CCN news, एक पाऊल महाराष्ट्रासाठी.
नगरपालिका निवडणूक रणधुमाळी, ओनली ऑन CCN news.
Chikhli नगरीच्या विकासाचे ध्येय साध्य करण्यासाठी नगर परिषद निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. याची जाणीव सुजान चिखलीकर नागरिकांना असल्यामुळे प्रचंड जनसमुदायाने भाजपाच्या प्रचार रॅलीत सहभागी होऊन विजयाची मुहूर्तमेढ रोवली. भाजपाचे नगराध्यक्षपदाचे अधिकृत उमेदवार श्री पंडितदादा देशमुख आणि नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ ममताताई बाहेती व सौ विभा काळे यांच्या प्रचारासाठी प्रभाग क्रमांक 7 मधील जयस्तंभ चौकापासून भव्य प्रचार रॅलीचा आरंभ झाला. ठिकठिकाणी रॅलीचे उत्साहात स्वागत झाले. भाजपा उमेदवारांना भरघोस मतांचा आशीर्वाद देण्याचे आवाहन या प्रसंगी आमदार श्वेताताई महाले यांनी मतदारांना केले. यावेळी भाजपा पदाधिकारी, कार्यकर्ते व प्रभागातील महिला, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाग 7 मधील या प्रचार रॅलीत नागरिक तर सहभागी झालेच, पण घरोघर माता भगिनींनी अंगणातील रांगोळीतून विजयी भव असा आशीर्वाद दिला.
आज सकाळी प्रभाग 7मध्ये प्रचार रॅली माननीय आमदार श्वेताताई महाले पाटील, सौभाग्यवती ममता दिदी बाहेती आणि विभागी काळे यांचे आणि मी स्वतः नगराध्यक्ष पदाकरता या प्रभागामध्ये सर्व भागामध्ये हाऊस टू हाऊस आम्ही त्या ठिकाणी जे मतदार आहेत त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना आशीर्वाद मागितला. या प्रभागामध्ये अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद जनतेकडून मिळत आहे आणि निश्चितपणे येणाऱ्या 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचे दोन्ही सदस्य आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल याची मला खात्री आहे.
तसेच आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी CCN news desk चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.